आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आला, कोणत्या मागणीसाठी आला आणि काय प्रकार झाला?
अ, सदरचा गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा नंबर त्र्याण्णव अब्लिक पंचवीस खुनाचा गुन्हा दाखल झाला होता अ, सिंदफळ शहरामध्ये. आता सदर प्रकरणात अ, पाचही आरोपी अटक होते आणि अ, त्याच्यामध्ये अ, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार किंवा न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार अ, ठराविक वेळेत अ, दोषारोप दोषारोपपत्र चार्जशीट दाखल करणं आवश्यक होतं. तरी देखील तुळजापूर पोलीस स्टेशनचे तपासी अधिकारी आहेत, त्यांनी सदर प्रकरणात अ, जे दोषारोपपत्र दाखल केलं आहे ते मेहरबान न्यायालयाने नेमून दिलेल्या अ, वेळेच्या दोन ते चार दिवस उशिराने दोषारोपपत्र दाखल झाल्यामुळे अ, सदर प्रकरणात अ, जे आरोपी होते अ, त्यांना अ, शुक्रवारी अ, मह- अ, मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तुळजापूर यांनी डिफॉल्ट बेल अ, दिलेला आहे. आता सदर प्रकरणात जर वेळेत चार्जशीट दाखल झालं असतं तर अ, जे आरोपी होते त्यांना अ, जो डिफॉल्ट बेल आहे तो डिफॉल्ट बेल मिळण्याचं कुठलंही कारण अ, त्याच्यामध्ये नव्हतं. त्यामुळं अ, सदर जर प्रकरण बघितलं गेलं तर अ, खुनासारख्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अ, दोषारोपपत्र वेळेत दाखल करण्याची आवश्यकता असताना देखील अ, मेहरबान तपासी अधिकारी असतील किंवा तपासी अंमलदार असतील यांनी कुठल्याही प्रकारचं गांभीर्य न घेता अ, उशिरा चार्जशीट दाखल केल्यामुळे सदरच्या अ, तीनशे दोन सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपीला न्यायालयाकडून जामीन मिळाला आहे. एवढंच म्हणणं आहे.
किती दिवसात आरोपीला जामीन मिळाला?
कमीत कमी नव्वद दिवसात अ, चार्जशीट दाखल करणं आवश्यक होतं, पण त्यांनी कमीत कमी तीन ते चार दिवस उशिराने चार्जशीट दाखल केलं.
उशिरा चार्ज.
एस पीकडनं जे काही आहे कायदेशीर कारवाई आम्ही पूर्ण करू, चौकशी करून पुढची कारवाई करू असं सांगण्यात आलेलं आहे.